नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलचं नाव आहे सावित्री खिलारे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कसे आहात तुम्ही? तुमचा चहा नाश्ता वगैरे झाला का नाही? तर मी सकाळी सकाळीच व्हिडिओ शूटिंग करत आहे. आज खूप खास व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओ कशाबद्दल होणार आहे तो पण सांगते मी तुम्हाला. 22 तारखेला माझी दीदीची बड्डे होतं. तर बड्डेला ती काही मला केक नको, मला कपडे नको, मला काहीच नको, पण मला एक गिफ्ट द्या म्हणून तिने हट्ट धरली होती. गिफ्ट काही छोटंसं आहे, खूप मोठं नाही, पण ते मुलांना किती आनंद वाटतो ना तो दिल्यावर. तर छोटंसंच बड्डे केलं होतं आम्ही. केक वगैरे आणलं, कपडे काय आणलेलं नाही, काय नाही. घरात होतं नवीन कपडे, त्यावरच आम्ही बड्डे केलेलं आहे. तर ती कालच बोलत होती, माझं काही गिफ्ट मागवलेलं अजून आलं नाही, खूप दिवस लागणार आहे का? तर 4 दिवस अगोदरच मागवलं होतं आम्ही, 22 तारखेच्या अगोदर 4 दिवस, 18-19 तारीखला ऑनलाईन केलं असेल. तर त्याला खूपच दिवस लागलं. आज तारीख आहे 27 तारीख आहे, आज आलेलं आहे तो गिफ्ट. तर खूप दिवसांनी आलं. आता ती शाळेकडून येणार आहे 12 वाजता. तर चला बघू ती काय म्हणते, तिचं काय म्हणजे चेहऱ्यावरचा आनंद आहे मला बघायचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही लहान असताना आम्हाला आमच्या आईवडिलांनी म्हणजे तेव्हा परिस्थिती तसं होतं, जे मागितलेलं वस्तू वेळेवर भेटत नव्हतं. तर आम्हाला असं वाटते आमच्या मुलांना तो वस्तू भेटू दे परिस्थितीनुसार. कारण कसं आहे, प्रत्येक आईवडिलांना वाटते आपलं मूल मागते, आपलं बाळ मागते, आपण द्यावं करावं, पण परिस्थितीनुसार चालावं लागते. आम्ही पण 4 बहिणी एक भाऊ, कुणाला म्हणून देणार आईवडील, सर्व बघून चालावं लागते. त्यामुळे आम्ही काय एवढं हे म्हणत नाही. मस्त आमच्या आईवडील आमच्यासाठी खूप केलेत, तेवढं आम्ही विसरू पण शकत नाही. तर आज दीदीसाठी मागवलेलं वस्तू आलेलं आहे. काय आहे तो वस्तू बघूया आपण. वस्तू छोटंसंच आहे, मोठं नाही. तर ती आता येईल शाळेकडून 12 वाजता, तुम्हाला मी दाखवते तिचा आनंद काय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आले बघा, आले पप्पा आणि दीदी सोबत आले. दीदी एवढं का उशीर का? आ? होय.
तिकडं कशाला आली महाराणी? आली शाळेकडून. हा, काय व्हिडिओ काढत असेल तुझा आज?
गप्प बस ग.
<laughs> काय व्हिडिओ काढत असेल आज तुझं का? हा दीदी, सांग ना,
माहित नाही.
सांग. बघ, खायला पडत्या पहिला. बघू काय आणले पप्पा खायला.
आलू के पराठे, आलू के पराठे.
आली महाराणी शाळेकडून, आली आली बघ.
पप्पा,
अगं तोंड तर दाखव.
पप्पा, दूध आणा. मी नाही.
इथं बस तर थोडं.
मी
हो का, आत्ता आली शाळेकडून. तुला काहीतरी विचारायचंय मला.
नको विचारू.
आ, सांग ना. दारू तुला काहीतरी विचारायचंय.
आज खुश होशील. आज गिफ्ट देऊ तुला मी.
द्या.
<laughs> नाही नाही नाही
हे घे.
बॅडमिंटन आलं वाटतं.
नाही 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 नाही, वेगळं काहीतरी द्यायचंय.
तीच आलू का पराठे,
वेगळं काहीतरी द्यायचंय तुला.
आलू के पराठे.
काय?
हा,
आलू के पराठेचं काय आचार घालू?
अरे खाऊन बघ, एक नंबर.
<laughs> आ दीदी,
काय देणार सांग. बॅडमिंटन आलं वाटतं माझं.
कुठं आहे बघ, शोधून दाखव मला. नाही, असंच मला एक व्हिडिओ काढू वाटलं तू शाळेकडनं येताना, म्हणून काढायला लागले.
सांग काय द्यायचंय? काय द्यायचंय का?
नाम दो कुंडी हल्ले.
<laughs> आ दीदी, हा काय असेल थोडं तरी ओळख.
काय? काय? काय गिफ्ट देणार आहे मला?
का मला तर काय माहिती, मी आता आलोय कामाला.
तुम्ही एकदम खोटा आहे.
<laughs>
मला तर काय माहिती, मी आता कामावरून आलोय.
पप्पा तर ना दीदीसाठी काहीच कमी करत नाही. ए माझ्या मुलीला मी घेणारच, मी घेणारच करतेत नुसता. होय, माहीत आहे तुम्हाला? झोप यायला लय, नाईट करून, नाईट करून आले तर दीदीचे पप्पा झोप यायला लागले त्यांना.
सांग ना काय गिफ्ट आहे? काय द्यायचंय सांग. देणार आहे काय?
हम्म?
देणार आहे काय?
हम्म. काहीतरी देणार. ओळख, थोडं तरी ओळख.
बिर्याणी बनवलीस?
<laughs>
तुझं खाण्यावरच लय ना. बिर्याणी बनवली, हे बनवली.
दीदीची फेवरेट काय आहे माहित आहे का? बिर्याणी. बघ, कपाटमध्ये बिर्याणी ठेवतात का?
काय आणलीस का बघायला लागली.
होय, थोडं तरी ओळख.
तुझ्यासाठी तेच आणल्या. ती मी मम्मीला फोन करून सांगितलं होतं, आलू के पराठे दीदीला आवडतात म्हणून ते घेऊन आलो.
<laughs>
चुप. पुढे
अगं खोटं नाही बघ, दादाला एक आणलंय, तुला एक आणलंय. तू दोन का?
ह्याच्यासाठी ही कर लागली सर.
हा, मग खाऊन तरी बघ एकदा.
हिंगेट हिंगेट
हम्म.
आले मी. आ दीदी, तिथं बस. ये आले.
मांडी घालून बस, मांडी. हां, मांडी घालून बस.
बॅडमिंटन आलं माझं.
इकडे इकडे इकडे.
बोलले ना मग बॅडमिंटन आलं माझं.
बघा, वस्तू छोटं असो किंवा मोठं असो, मुलं किती खुश होतात. हळूहळू.
आज रात्रीपासून खेळायला सुरू.
लय खुश होते दीदी, म्हणजे बड्डे बिड्डे एन्जॉय करायला नको म्हणते, असं काहीतरी गिफ्ट मला ही द्या, मला ती द्या, असं मागते नुसता. हळूहळू, खराब बिराब असेल तर रिटर्न करता येते ती.
तिथं नाही, चिकटपट्टी काढ, चिकटपट्टी.
आपल्या मुलीसाठी काय काय दीदी जे मागते ते देणारच त्याचे पप्पा. हो ना दीदी? हा.
हा.
बघ बघ किती खुश झाल्या.
बॅडमिंटन असंच का पाठवले तुम्ही? घ्या चिकटपट्टी.
बघू कसलं तर आहे बॅडमिंटन. आम्ही तर कधी खेळलो पण नाही, काय नाही.
काय पकड.
म्हणजे एक एक आठवण असतात ते वस्तू. आज काहीही वस्तू असू दे, म्हणजे तो एक माझ्या बड्डेला घेतलो, असं अशा टायमाला घेतलो, दिवाळीला घेतलो, म्हणून ते आठवण राहतात. म्हणून दीदी मागते मला काहीतरी गिफ्ट द्या, मला कपडे नको, मला केक नको, मला काहीतरी गिफ्ट द्या म्हणून मागते. असली आगाव मुलगी आहे ही. किती खुश झाल्या बघा, बघा बघा किती खुश झाल्या. हा, इकडे इकडं असं अडकून फिरणार का?
मग.
पप्पाला thank you तर बोल.
Thank you, thank you.
<laughs>
आला कॉक आहे याच्यात.
बघू. आता बॅडमिंटन खेळायला जाणार दीदी.
तीन आहे. हा.
चांगलं आहे का? उघडून तर बघ नीट व्यवस्थित. हळू काढ, हळू काढ. वा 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 वा, मस्त मस्त, छान आले का दीदी?
कुणाचं आहे? कोणी मागवलंय कोणी?
कोणी मागवले?
मीच.
तू?
नाही, यशोदा.
पप्पा?
पप्पानी पैसे दिले.
होय.
पप्पानी सांगितलं ही घे म्हणून.
त्याच्या पप्पाचं काम कसं आहे माहीत आहे तुम्हाला? ते पैशाकडे बघत नाही, भारीवाला मागव, भारीवाला. कितीच असेल तुम्हीच सांगा मित्रांनो, ह्याच्यात कमेंट्समध्ये तुम्हीच सांगा आता हे बॅडमिंटन कितीचं असेल. मागच्या बर्थडेला दीदीच्या पप्पा तिला मोठंच मोठं हे मेकअप बॉक्स दिले होते, तेव्हा काय व्हिडिओ शूटिंग केलं नाही मी.
31 तारीख. 31 तारीख पप्पा एक. आज 27 आहे ना, तरी पण
पण थोडं उशीर झालं ना यायला.
उशीर?
उशीर झाला.
28 तारखेला ना, तर 27 तारीख आहे.
येणार होतं का?
28 तारखेला येणार होतं.
हां, मला वाटलं 22 तारखेलाच येणार होतं का. छान आहे ना?
कॉक कसं घातलं पप्पा? कॉक आतमध्ये असं उलटं घालायचं.
तर चला मित्रांनो, दीदी तर खुश झाली आहे खूप. बघा, आत्ताच सुरू केली इथंच. <laughs> खूप आवड होतं तिला बॅडमिंटन खेळायची, तर फायनली आलेला आहे. हो ना दीदी?
हो, आलेलं आहे. मस्त चांगलं आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माझ्या चॅनलला.